सतत नुकसान होत आहे, त्यामुळे शेतकऱ्यानं 3 एकर मोसंबी बाग कापून टाकली. छत्रपती संभाजीनगरच्या पिंपरी राजा इथे ही घटना घडली आहे. गेली 10 वर्ष अगदी लेकराप्रमाणे ही बाग त्यानं जपली, मात्र सतत नुकसान होत आहे आणि त्यामुळे आज ही स्वतःच्याच हातानं बाग कापायची वेळ शेतकऱ्यावर आली आहे.
पावसाने मराठवाड्यात हाहाकार माजवलेला आहे. शेतकऱ्यांचं मोठं नुकसान झालेलं आहे. एकीकडे सरकार देखील मदतीचं आश्वासन देत आहे, मात्र आता या बिकट परिस्थितीमुळे मध्ये बँका देखील आता शेतकऱ्यांना सतवत आहेत. हे एक शेतकरी आहे आपल्या या ठिकाणचे, त्यांच्यावर कर्ज होतं, त्यांची तर नुकसान मोठ्या प्रमाणात झालेलं आहे, मात्र बँकाकडून त्यांना तगादा लावला जात आहे. आपल्यासोबत त्यांचं बोलणं. तुमचं नाव काय, तुम्ही कुठले शेतकरी आहे, तुमच्या शेतामध्ये काय होतं आणि सध्या परिस्थिती काय? बोला बोला.
माझं नाव भाऊसाहेब अंकुश गोरे, राहणार डायगावन, अंबिकापूरमध्ये शिवारामध्ये शेती आहे माझी. माझे 300 झाडं आहे मोसंबीचे. आता ह्या असं नुकसान झाल्यानंतर बँका ह्या तगादा दाखवत आहे आम्हाला. हे बघू शकता, त्यांचा आत्ताच मॅसेज आलेला आहे. होल्ड पण केलेलं आहे खातं आमचं. आता आम्ही काय करणार आहे? त्यांचं कर्ज भरणार की हे नुकसान भरणार आहे आम्ही? आता मागणी आमची कर्ज माफीची पण आहे आणि नुकसान भरपाईची पण आहे.
किमान तात्पुरतं तरी बँकांनी सतवलं नाही पाहिजे.
तर आम्हाला आता तात्पुरतं बँकेने सतवलं पण नाही पाहिजे. आता काय शासन काय निर्णय घेणे आता शासनावर आधारित आहे. आम्ही काही म्हणलं तर शासन ते आमच्या मान्य मागण्या पूर्ण करणार की नाही करणार हे आता शासनाच्या हातात आहे ना.
बँकेमधून कॉल आला आहे सर.
काय म्हणे ते?
ते म्हणते तुम्ही जे कर्ज घेतलेलं आहे ते त्वरित भरा म्हणून. आता आम्हाला खायलाच नाही सर काही, आम्ही कर्ज भरणार कोणी कोणी?
हा, भरणार कुठून भरणार आहे?
मुलांची फीस आहे आता, का मुलांची फीस भरा का जनावराला चारा द्या का स्वतः खा का त्यांचे नेऊन भरा. त्याने आम्हाला निदान हे तरी दिली पाहिजे मदत काही.
त्याची मेसेजवर मेसेज चालूच आहे आणि नाही तर समजा मेसेज बी नाही बघितला ना तर बँकेत इथे येते पुन्हा बँकेवाले सगळी का म्हणते बाबा कर्ज भरा कर्ज भरा, कुठून भरणार आहे पैसे, कवर भरणार? समजा आता या असं वातावरण असं झाल्यावर काहीच करू शकत नाही आपण.
कॅमेरा पर्सन अमोल वाघुलेसह मी सचिन जिरे, डायगव्हाण, छत्रपती संभाजीनगर.